श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रियंका, तूमची मैत्रीण नवटी रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्र आणि मैत्रीण, आज काय स्पेशल, तर आज आपण पाहणार आहोत पालक पुऱ्या. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मस्त अशा टंब या ठिकाणी पालक पुऱ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. चला तर मग याच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी सर्वप्रथम घेतलेली आहे पालक. तर पालकला सर्वप्रथम आपण असे स्वच्छ करून घेऊया, म्हणजे याला याचे जे देठ आहे ते आपण कट करून घेऊया, म्हणजे तोडून घेऊया. तर अशा पद्धतीने पालक या ठिकाणी आपण स्वच्छ करून घेऊया आणि त्यानंतर असं त्याला मस्त पाण्याने आपण म्हणजे सर्वप्रथम आपण पालकला साफ करून घेऊया. साफ केल्यानंतर त्याला स्वच्छ पाण्याने आपण मस्त असं धुवून घेऊया. तर नक्की तुम्ही हे रेसिपी ट्राय करून बघा, खूप टेस्टी अशा या पालकपुऱ्या लागतात. तर या ठिकाणी मी पालकला व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवर एक ठेवलेली आहे कढई किंवा त्याला तुम्ही पॅन देखील म्हणू शकता. तर अशा पद्धतीने मी कढई एक गॅसवर ठेवलेली आहे आणि जो धुतलेली आपण पालक आहे ते आपण यामध्ये टाकूया आणि यामध्ये थोडे टाकू आपण मीठ आणि मीठ टाकून आपल्याला झाकण ठेवून याला आपण पाच ते दहा मिनिटं मस्त असं याला आपण शिजवून घेऊया. तर ही प्रोसेस आपल्याला यासाठी करायची आहे की तुम्ही जर पालकला व्यवस्थित शिजवून घेतलं तर याने आपल्या पालकला म्हणजे पालक पुऱ्याला रंग मस्त असा हिरवागार असा रंग येणार. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिक्सरमधून देखील ह्या लवकर असा पालक बारीक होतो. तर ही प्रोसेस तुम्ही नक्की करा. याला मस्त असं शिजवून घ्या थोडं मीठ टाकून. गॅसची फ्लेम या ठिकाणी तुम्हाला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला याला पाच ते दहा मिनिटं आपल्याला याला पालकला शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, जास्त नाही, पाच ते सात मिनिटं लागणारच पालकला असं शिजण्यासाठी. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पालक या ठिकाणी मस्त आपली शिजलेली आहे. त्यानंतर पालकला मी या ठिकाणी थंड करून घेणार आहे. तर थोडं एका प्लेटमध्ये या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी घेतल्यानंतर त्यामध्ये टाकलेली आहे मी शिजवलेली हे पालक. तर अशा पद्धतीने पालक आपली थंड झालेली आहे, म्हणजे जेणेकरून मी मिक्सरमधून त्याला आता बारीक छान वाटून घेणार आहे. मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घातलेलं आहे मी पालक, जे शिजवलेली पालक आहे ते आपण घेतलेली आहे. सोबतच यामध्ये टाकूया आपण कोथिंबीर. तर कोथिंबीर तुम्ही स्किप करू नका, या पालकपुऱ्यांना कोथिंबीरमुळे मस्त अशी टेस्ट येणार. त्यानंतर चार ते पाच या ठिकाणी मी टाकलेल्या लसूण पाकळ्या, सोबतच दोन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी दोन त्याला दोन कट केलेले आहे दोन भागामध्ये, ते आपण यामध्ये घालूया आणि फाईन असा याचा पेस्ट या ठिकाणी मी तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मस्त असा स्मूथ या ठिकाणी मी पेस्ट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी घेतलेल्या गव्हाचे पीठ, जे आपण नॉर्मली पोळ्यांसाठी आपण गव्हाचे पीठ वापरतो, चपात्यांसाठी तेच पीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. तर दोन वाट्या या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मोठे दोन चमचे या ठिकाणी मी बेसन पीठ घेतलेले आहे. याने आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या मस्त अशा क्रिस्पी अशा तयार होणार. तुमच्याकडे जर तांदळाचे पीठ असेल तर तुम्ही तांदळाचे पीठ देखील वापरू शकता.
तर बेसन पीठ टाकल्यानंतर यामध्ये टाकलेला आहे ओवा. त्यानंतर मोठा एक चमचा या ठिकाणी मी पांढरे तीळ घेतलेले आहे. तीळ तुम्ही स्किप करू नका. तीळ दिसायला आपल्याला पुऱ्या देखील छान लागतात आणि टेस्ट देखील तिळाने मस्त अशी पुऱ्यांना आपल्या टेस्ट येते. त्यानंतर टाकलेली आहे चिमूटभर हळद, सोबतच चवीप्रमाणे यामध्ये घातलेले आहे मीठ. त्यानंतर यामध्ये मी टाकलेला आहे एक चमचा लाल तिखट. आधीच आपण यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामध्ये तिखट तुम्ही थोडं सांभाळून टाका. तर एक चमचा या ठिकाणी मी घातलेला लाल तिखट. त्यानंतर जो आपण पेस्ट तयार करून घेतलेला आहे तो पेस्ट आपण यामध्ये घालूया आणि मस्त याचा पिठाचा पीठ या ठिकाणी मळून घेऊया. तर नॉर्मली आपण जे साध्या आपण पुऱ्या बनवतो आपण तशाच पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे पुऱ्यांसाठी आपण जेव्हा पीठ मळतो ते थोडं घट्टसर आपण पीठ मळतो आणि चपात्यांसाठी म्हणजे पोळ्यांसाठी जे पीठ आपण मळतो ते थोडं सैल असते. तर ह्या काही टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर हे जे पीठ आहे हे आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर अगदी थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला याचं पीठ आपल्याला छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. तर जास्त पाण्याचा आपल्याला वापर नाही करायचा आहे, थोडं घट्टसर असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर जर तुम्ही पीठ मळून घेतलं तर तुमच्या पुऱ्या छान तेलामध्ये अशा टाकता छान फुगणार, म्हणजे टंब अशा फुगणार आणि सोबतच तेल देखील कमी शोषून घेणार, म्हणजे कमी तेल असं ऑब्झर्व करणार. तर यासाठी हे टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा. जे पुऱ्यांसाठी पीठ तुम्ही जेव्हा मळत आहे तुम्हाला थोडं घट्टसर ठेवायचं आहे, पाण्याचा वापर तुम्हाला फार असा कमी करायचा आहे. तर या ठिकाणी आपलं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर वरून थोडे आपण तेल घालूया आणि पिठाला व्यवस्थित आपण मळलेलं जे पीठ आहे त्याला व्यवस्थित आपण सेट करून घेऊया. आणि त्यानंतर याला आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण याला रेस्टसाठी ठेवू दे ठेवून देऊया आणि नंतर आपण याला म्हणजे याच्या पुऱ्या लाटायला घेऊया. तर पाच ते दहा मिनिटं झालेले आहे. त्यानंतर थोडं आपण मी या ठिकाणी पीठ घेतलेलं आहे, गव्हाचे पीठच आहे कोरडे ते घेतलेले आहे. त्यानंतर याचे आपण गोळे तयार करून घेऊया. जास्त पण मोठे नाही आणि जास्त पण छोटे नाही अशा पद्धतीचे आपल्याला याचे गोळे तयार करून घेऊया. तर सुरुवातीला मी चार ते पाच या ठिकाणी गोळे तयार करून घेऊया. गोळे या ठिकाणी मी तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे पुऱ्या लाटायला आपल्याला सोपं जाणार. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी छोटे छोटे गोळे या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. जास्त मोठे नाही आणि जास्त छोटे पण नाही अशा पद्धतीचे. त्यानंतर एक गोळा घेतलेला आहे, त्याला पिठामध्ये व्यवस्थित मी घोळवून घेतलेला आहे. त्यानंतर याचे आपण छान पुऱ्या या, या ठिकाणी लाटायला घेऊया. जास्त पातळ नाही आणि जास्त पण थिक नाही अशा पद्धतीची पुरी आपल्याला याची लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, जास्तही मोठ्या आकाराच्या पुऱ्या आपल्याला लाटायच्या नाही, एकदम मीडियम साईजच्या पुऱ्या या ठिकाणी लाटायच्या आहे आणि जास्त पण पातळ नाही आणि जास्त थिक नाही, थोडी जाडसरच पुरी ठेवली तरी चालते, जास्त पण जाडसर नाही, म्हणजे मीडियम साईजची पुऱ्या आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. जास्त जर पातळ तुम्ही पुरी लाटून घेतली तर तेलामध्ये तुमची पुरी ही फुगणार नाही. तर ही एक टिप्स तुम्ही नक्की लक्षात ठेवा, थोड्या जाडसरच आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे आणि जास्त पण मोठ्या आकाराच्या पुऱ्या या ठिकाणी लाटायच्या नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मीडियम आकाराच्या पुऱ्या तयार करून घ्यायच्या आहे.
एकीकडे मी तेल या ठिकाणी तापवायला ठेवलेलं होतं. तेल मस्त तापलेलं आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये पुरी टाकताच मस्त अशी टंब या ठिकाणी पुरी आपली मस्त फुगलेली आहे. तर ह्या काही टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, नक्की तुम्ही फॉलो करा. तुम्ही जर या टिप्स जर नक्की फॉलो केल्या तर तुमच्या देखील पुऱ्या अशा टंब अशा फुगल्या जाणार. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही ह्या पुऱ्या दह्याबरोबर, चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता किंवा तुम्ही मिरचीच्या ठेच्यासोबत देखील, हिरव्या मिरच्या ठेच्यासोबत या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी ह्या पुऱ्या लागतात. तर नक्की तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करून बघा किंवा तुम्ही नुसते तरी खाल्ल्या तरी छान लागतात. तर अशाच पद्धतीचे उरलेल्या मी ज्या पुऱ्या आहेत त्या ठिकाणी लाटून घेणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणी, तुम्ही जर तूमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपी हे माझे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब नसेल केले तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तूमची मैत्रीण इनोव्हेटिव्ह रेसिपी हे माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच तूमची मैत्रीण फेसबुक पेज देखील आहे, तिथे देखील मी व्हिडिओ टाकतात, त्याला देखील तुम्ही फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओबरोबर. Bye bye.